घाटमाथ्यावर पावसाचा जोर कालपासून वाढत असल्यानं कोल्हापूर- राजापूर या महामार्गावर तीन ठिकाणी पुराचं पाणी आलंय. त्यामुळं हा मार्ग बंद करण्यात आलाय. पण काही अतिउत्साही वाहनचालक पुराच्या पाण्यात वाहनं घालून आपला जीव धोक्यात घालत असल्याचं दिसून येत आहे. घाटमाथ्यासह कोकण विभागात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं हजेरी लावली आहे. परिणामी कासारी नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली असून Kolhapur करंजफेण मार्गे राजापूर हा मुख्य महामार्ग बंद करण्यात आलाय. सध्या या मार्गावरील कांटे फाटा, बरकी फाटा, कुंबेवाडी खणीजवळ पाणी आल्यानं हा मार्ग बंद करण्यात आलाय. मात्र तरीही काही वाहन चालक जीवघेणं धाडस दाखवत वाहनं पुराच्या पाण्यात घालतायत. महेश चंद्रकांत सुतार या पाचलच्या चालकानं शुक्रवारी रात्री आपला टेम्पो पुराच्या पाण्यातून दामटण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं तो टेम्पो रस्त्याशेजारील ओढ्यात अडकला. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ग्रामस्थांनी ट्रॅक्टरच्या साहाय्यानं टेम्पो ओढ्यातून बाहेर काढला. परिसरात पुराचं पाणी वाढल्यानं जनजीवन विस्कळीत झालं असून बुरंबाळ आणि कांटे गावचा संपर्क तुटलाय. वाहनधारकांनी पुराचं पाणी ओसरेपर्यंत वाहनं पाण्यात घालू नयेत असं आवाहन प्रशासनानं केलंय.